पंढरपुरात दहावीच्या मुलीनं आत्महत्या केली. पालकांनी आरोप केलाय की छेडछाडीच्या त्रासाला कंटाळून विद्यार्थिनीनं गळफास लावला. शाळेतील शिक्षक सुद्धा आपल्या मुलीच्या आत्महत्येस जबाबदार असल्याचं वडिलांना आरोप केलाय. आत्महत्येस दोषी असणाऱ्यांवर कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशाराही दिलाय. काय आहे आत्महत्येमागचं मूळ कारण? त्या दिवशी शाळेत काय घडलं होतं की मुलीने घरी येताच गळफास लावला? पहा मन सुन्न करणारं हे भयंकर वास्तव.
फोन नंबरची चिठ्ठी ठरली आत्महत्येचं कारण. पंढरपुरात शिक्षकांनी घेतला आक्षेप. हकनाक बदनामी झाल्यानं मुलगी नैराश्यात. नैराश्याच्या गर्तेत लावला गळफास. न्याय मिळाला नाही तर आंदोलनाचा इशारा. हा फोटो आहे सोळा वर्षीय काजल पोरेचा. पंढरपूर तालुक्यातील याच वाखरी आश्रमशाळेत काजल इयत्ता दहावीच्या वर्गात शिकत होती. दोन दिवसांपूर्वी तिला एका अनोळखी मुलानं फोन नंबर असलेली चिठ्ठी दिली. सदर घटना शाळेतल्या शिक्षकांनी पाहिली आणि त्यांनी काजलच्या वडिलांना शाळेत बोलावून हा प्रकार सांगितला. मुलीकडे लक्ष द्या अशी ताकीद दिली. हे सगळं मुलीसमोर झालं. दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार एकोणीस, वेळ दुपारी दोन वाजता, ठिकाण वाखरी, पंढरपूर. वडिलांनी मुलीशी बोलल्यानंतर आपण चुकीचा वागत नाही, सदर चिठ्ठी देणाऱ्याशी आपला काहीही संबंध नाही, शाळेतील शिक्षकांनी विनाकारण आपली बदनामी केली असं काजल म्हणाली. पण त्या दिवसापासून ती नैराश्याच्या गर्तेत गेली. हा अपमान सहन न झाल्यानं अखेर तिनं आत्महत्येचं पाऊल उचललं आणि दुपारी घरात कुणी नसताना ओढणीनं गळफास लावला.
पंढरपूर तालुक्यातील वाखरी येथील आश्रमशाळेमध्ये मुलाने त्या मुलीला चिठ्ठी दिल्यामुळं तिचा तो अपमान झाला. याला त्या कंटाळून त्या मुलीनं काल राहत्या घरामध्ये आत्महत्या केल्याची घटना घडलेली आहे. छोट्याशा विद्यार्थ्यानं त्या मुलीला एका नंबरची चिठ्ठी दिली होती. ती नंबरची चिठ्ठी देताना एका शिक्षकाने बघितलं होतं आणि शिक्षकाने त्या मुलीच्या पालकांना बोलवून सांगितलं की तुमच्या मुलीवर थोडं लक्ष द्या. याचा राग त्या मुलीला आला.
काजलच्या वडिलांनी आरोप केलाय की शाळेतील शिक्षकांनी चिठ्ठी देणाऱ्याबद्दल ना कोणती माहिती दिली ना त्याचा फोन नंबर. शिक्षकांनी फक्त आपली मुलगीच दोषी आहे अशा पद्धतीनं सगळी घटना सांगितली. त्यामुळे शिक्षक सुद्धा या आत्महत्येस दोषी असल्याचा आरोप त्यांनी केलाय. त्यांच्यावर सुद्धा कारवाईची मागणी केली आहे. स्थानिक नेत्यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय.
सरांनी आरोप केला ती सिद्ध केला नाही, काय नाही, त्या पोराला बोलवलं नाही, ह्या पोरीला बोलवलं होतं, समक्ष बोलायला पाहिजे, चौकशी व्हायला पाहिजे, आम्हाला बोलायचं, त्या पोराचे पालक बी कोण आहेत बोलायचे, चिठ्ठी दिलेला नंबर त्याच्याकडे आहे म्हणलं त्याला ती माणूस माहितीच असेल ना. फक्त माझं लेकरू बली, माझं बळी गेलंय ना, कुठल्याही गोरगरिबाच्या लेकरावर अन्याय झाला म्हणजे ह्याला शासन झालं पाहिजे कंप्लीट. माझी मुलगी बळी गेली, अजून कोण गरिबाच्या मुली जातील तर ह्याचं नियंत्रण आलं पाहिजे पूर्ण.
आणि ह्याची चौकशी झाली पाहिजे, दोषीला कडकात कडक कारवाई केली पाहिजे की कमीत कमी माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे.
कुठेतरी थोडंफार शिक्षक तिच्या पालकांना समजून सांगायला कमी पडलेत. असं सांगितलं गेलं की तिला अगदी आत्महत्या करून जीवन संपवावं वाटलं, पण आज सोळा वर्षाची मुलगी, दहावीत असणारी मुलगी आणि निरागस असताना तिला एवढं तिचं आयुष्य संपवावं वाटलं, एवढा विषय पण गंभीर वाटत नाहीये. ज्यांनी कोणी दोषी असतील त्यांना अगदी शासनाने शासन कडक शासन व्हायला पाहिजे, त्याला त्यातून सुटका नाही मिळाली पाहिजे, नाहीतर आम्ही राष्ट्रवादी महिला तीव्र तर तीव्र आंदोलन करू.
या घटनेची पंढरपूर ग्रामीण पोलिसांनी दखल घेत मुलीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केलाय. पोलीस चिठ्ठी देणाऱ्या लहान मुलाच्या मदतीनं चिठ्ठी कुणी दिली याचा शोध घेत आहेत.
इकडील पोलीस ठाण्यामध्ये भारतीय भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे सहा म्हणजे त्या मुलाने त्या मुलीला चिठ्ठी देऊन छेड काढून तिची बदनामी करण्याचा प्रयत्न केला, त्याहून आत्महत्येस प्रवृत्त केले म्हणून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
कोण आहे तो मुलगा?
त्या मुलगा ते शिक्षकांनी पण त्या पाहिला नाही, परंतु जो लहान मुलगा आहे तो मुलगा आश्रमशाळेमधील आहे, त्याच्या माध्यमातून आम्ही तपास करून त्या मुलाचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करत आहोत.
शाळेतील शिक्षकांनी मुलीच्या मनाचा विचार न करता चुकीच्या पद्धतीनं हे प्रकरण हाताळल्याचा आरोप होतोय. बदनामीच्या भीतीनं एका निष्पाप मुलीनं गळफास लावून घेतल्यानं अनेकांना संताप अनावर झालाय. Ravi Lafekar, T V nine Marathi, Pandharpur.